तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता वाल्मिक कराड याचा पाय आणखीनच खोलात गेलेला आहे. खरं तर या संदर्भात एक महत्त्वाचा C C T V footage हा समोर आलाय. तर वाल्मिक कराड गँग विरोधातील हा सर्वात मोठा पुरावा मानला जातोय. तर संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जातोय. तर एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्याकडून आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली होती. तर त्या दिवशी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची भेट झाल्याचे C C T V footage हे आता समोर येते. मग अशात या C C T V फुटेजमध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्या व्यतिरिक्त दिसणारा पी एस आय अधिकारी हा कोण आहे आणि तसंच नेमकं सी सी टी व्हीमधून काय समोर आले याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर हे C C T V footage पाहिलं तर विष्णू चाटे याच्या केज येथील कार्यालयाबाहेरील एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराड या कार्यालयात आला होता. त्यावेळी वाल्मिक कराड याच्यासोबत संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करणारे प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि त्यांचे मित्र हे पाहायला मिळतात. तर यात विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले आणि निलंबित झालेले पी एस आय अधिकारी राजेश पाटील हे देखील वाल्मिक कराड यांना भेटल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसते. तर आधी पाहिलं तर राजेश पाटील यांचा विष्णू चाटे याला हॉटेलमध्ये भेटतानाचा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता. त्यानंतर आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असलेल्या वाल्मिक कराडच्या गँगसोबत P S I Rajesh Patil हे दिसून आल्याने त्यांच्या अडचणी ह्या आणखीनच वाढलेल्या आहेत. तर आवादा कंपनीकडून खंडणी मागितली त्या दिवशी राजेश पाटील हे वाल्मिक कराडला का भेटले असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे आता सी आय डी आणि एस आय टीकडून राजेश पाटील यांची चौकशी होण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान विष्णू चाटेच्या कार्यालयाबाहेरील हे C C T V footage सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होते. तर या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणती प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या सी सी टी व्ही फुटेजमुळे खंडणी प्रकरणात जामीन मिळवण्याची प्रतीक्षेत असलेल्या वाल्मिक कराड याच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर वाल्मिक कराड याच्या वतीने विष्णू चाटे याने आवादा कंपनीकडे तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. तर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नकार दिल्यानंतर विष्णू चाटे आपल्या सहकाऱ्यांना घेऊन आवादा कंपनीत गेला होता. त्यावेळी तेथील सुरक्षा रक्षकाशी त्याचा वाद झाला. हा सुरक्षा रक्षक संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावातील होता. त्यामुळे संतोष देशमुख या घटनेनंतर कंपनीत गेले होते आणि त्यांचा विष्णू चाटेसोबत वादसुद्धा झाला होता. आणि यानंतरच नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यामुळे आता या हत्या प्रकरणात हा पुरावा खूप महत्त्वाचा मानला जातोय. तर या व्यतिरिक्त केजचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्या अडचणीसुद्धा हे वाढलेले आहेत. पोलीस अधिकारी आणि नराधम यांनी सोबत मिळून हे हत्येचा कट रचला गेला का असाही सवाल विचारला जाऊ शकतो. ज्याचमुळे केजचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांची अडचणसुद्धा ही वाढली. दरम्यान या फुटेजवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.